हाय फ्रेंड, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Chatkdar Mejwani चॅनलमध्ये. आपण थंबनेलमध्ये बघतच असाल, आज आपण बनवणार आहोत KFC fry chicken. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी चिकन घेतलेली आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याला थोडंसं मॅरिनेशन करूया. त्याच्यासाठी हाफ चम्मच सोया सॉस घेतलेला आहे, 2 चम्मच आपल्याला टोमॅटो केचप घ्यायचं आहे, अर्धा चम्मच ऑरेगानो, 2 ते 2.5 चम्मच आपल्याला गार्लिक पावडर घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ, त्यानंतर हाफ चम्मच हल्दी आणि 1 चम्मच आपल्याला चिली पावडर घ्यायचे आहे. त्याच्यानंतर थोडासा लिंबूचा ज्यूस ॲड करून नंतर मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून झाल्याच्यानंतर यामध्ये आपल्याला अंडाचं व्हाईट घ्यायचं आहे, ते सुद्धा मिक्स करून आपल्याला 15 ते 20 मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. चला मग आपण मॅरिनेशनला ठेवूयात. त्याच्यानंतर आपण क्रम्स बनवायला थोडासा मैदा घेऊया. मी 250 ग्राम मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये 3 चम्मच आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चम्मच आपल्याला गार्लिक पावडर, चवीनुसार मीठ, 1 चम्मच हल्दी पावडर आणि 1 चम्मच मिरची पावडर यांना मिक्स करून घ्यायचं आहे. हेच आपल्याला वरती कोटिंग येणार आहे, ह्याचेच आपल्याला क्रम्स होणार आहेत, म्हणजे क्रंची होणार आहे मैद्यापासूनच. आणि यानंतर यासाठी आपल्याला थोडंसं थंड पाणी घ्यायचं आहे. तर मी एक बॉलमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. आपले चिकन मॅरिनेशन झालेले आहे. आता आपण कोटिंग करायला सुरुवात करूया. तर प्रथम आपल्याला मैद्यामध्ये ॲड करून तिला चांगल्या पद्धतीने मैदा लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. यानंतर आपल्याला हे पाण्यामध्ये डीप करून घ्यायचं आहे. थोडा वेळ वाट बघू, त्यानंतर काढून पुन्हा आपल्याला मैद्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि नंतर मग पुन्हा मैद्यामध्ये थोडंसं रफ करायचं हाताने, हलक्या हाताने जरा असं दाबून घ्यायचं आहे थोडंसं, त्याला क्रंच निघाले पाहिजेत अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपण सर्व चिकन करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व चिकन तिच्यावरती बॅटर ॲड करून घ्यायचं आहे, कोटिंग लावून घ्यायचं आहे. चला मग मी पटापट कोटिंग लावून घेतो. यानंतर आपल्याला सर्व चिकन कोटिंग करून झाल्याच्या नंतर आपल्याला फ्राय करायचं आहे, डीप फ्राय करून घ्यायचे आहे. तर याच्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल एकदम जास्त हीट नाही, मीडियम हीटवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे चांगल्या पद्धतीने क्रिस्पी होतात.
हलके ब्राऊन होईपर्यंत गोल्डन कलर आला पाहिजे अशा पद्धतीने आपले KFC fry chicken तयार झालेले आहे. अतिशय आपण एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. अतिशय भारी रेसिपी आहे आणि एकदम तुम्हाला रेस्टॉरंटची फील येईल अशी पद्धतीने आपण बनवलेले आहेत. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.